तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये आपण एका अशा वस्तूविषयी माहिती घेणार आहेत जी वस्तू आजकाल प्रत्येकाच्या घरी असणं आवश्यक आहे. मी जे वस्तू तुम्हाला दाखवणार आहे ही घरगुती जात्याची पिठाची गिरणी आहे. मित्रांनो, आपण जे समोर ह्या वस्तू बघत आहेत हे तीन मॉडेल आहेत वेगवेगळे, जे की घरगुती जात्याच्या पिठाची गिरणीमध्ये खास करून चार मॉडेल येतात, 1 HP, 1.25 HP, 1.5 HP आणि 2 HP. HP यासाठी म्हणतो की मोटरची जी पॉवर आहे हॉर्स पॉवरमध्ये ते 1 HP, 1.25 HP, 1.5 HP आणि 2 HP. तर त्याच्यामधलं जे 1 HPचं मॉडेल आहे ते आज आपल्याकडे इथं अवेलेबल नाही मित्रांनो. तर हे जे मॉडेल आपण बघू शकता हे तीन मॉडेल आहेत. ही जे आहे ते 1.25 HP, 1.25 HP horse power आहे, हे 1.5 HP आहे आणि हे 2 HPचं मॉडेल आहे. तर दिसायला ह्या सारख्याच दिसतात, पण मोटरची जी पॉवर आहे ती कमी जास्त असते आणि ह्याची ग्राइंडिंग कॅपॅसिटी जी आहे ते कमीत कमी 2 किलोचा याच्यामध्ये फरक पडतो. 1.25 HPमध्ये जर 10 किलो निघत असेल तर याच्यामध्ये 12 किलो निघतं 1.5 HPमध्ये, त्याच्यामध्ये 15 ते 17 किलो निघतो, असा हा फरक पडत चालत असतो. तर ह्या गिरणीची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात बघणार आहेत आणि ही girni आपण कशी ऑर्डर करू शकता, आपल्याला ही girni घरपोच कशी मिळेल याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी डेमोसहित तुम्हाला दाखवणार आहे. बऱ्याच जणांचं म्हणणं येतं की ज्वारी तुम्ही दळून दाखवा, तर आजच्या या डेमोमध्ये मी 1.5 HPवर तुम्हाला ज्वारीचं दळण याच्यामध्ये काढून दाखवणार आहे. तर या गिरणीची थोडक्यात माहिती आपण सुरुवातीला बघू. आपण बघू शकता हे तीन मॉडेल आपण इथं बघितलेले आहेत HPमध्ये. तर ह्याची जे स्पेसिफिकेशन आहे मित्रांनो, तर 1 HP, 1.25 HP, 1.5 HP आणि 2 HP. तर ह्याचा जो स्टोन असतो तो ॲम्ब्री स्टोन असतो. ॲम्ब्री स्टोन कसा असतो तुम्हाला दाखवतो. हे जे जातं ते आपण बघू शकता आपण हे याला ॲम्ब्री स्टोन म्हणतो, जे की याला घडवायची गरज नसते, टकवायची गरज नसते. ह्याची जी लाईफ आहे ते कमीत कमी 6 ते 7 वर्ष असते आणि हा 6 ते 7 वर्षानं हा बदलायचा असतो. हा स्टोन याच्यामध्ये थोडक्यात डायमंडसारखा स्टोन याच्यामध्ये येतो, ॲम्ब्री स्टोन. तर ह्या सर्व गिरणीमध्ये त्या मॉडेलमध्ये तो येतो. त्याच्यानंतर ह्याची जी ग्राइंडिंग कॅपॅसिटी आहे पर आवरमध्ये, तर 1 HPमध्ये 8 ते 10 किलो आपण पर आवर याच्यामध्ये दळण दळू शकतो. त्याच्यानंतर 1.25 HPमध्ये 10 ते 12 किलो पर आवर आपण दळण दळू शकतो. त्याच्यानंतर 1.5 HPमध्ये 12 ते 15 किलो आपण दळण प्रति तास आपण दळू शकतो आणि 2 HPमध्ये 15 ते 17 किलो जवळपास आपण दळण याच्यामध्ये करू शकतो. त्याच्यानंतर याची जी इलेक्ट्रिक मोटर आहे ते 1 HP single phase, 1.25 HP single phase, 1.5 HP single phase आणि 2 HP single phase अशा ह्या मोटर याच्यामध्ये येत असतात. त्याच्यानंतर ह्याचं पॉवर कन्झम्पशन आहे, म्हणजे ह्याला जी लाईट लागणार आहे प्रति तास ती लाईट आपण बघू. पॉवर कन्झम्पशनमध्ये 1 HPसाठी 0.75 युनिट पर आवर, त्याच्यानंतर 1.25 HPमध्ये 1 युनिट पर आवर आणि 1.5 HPमध्ये 1.25 1.25 युनिट प्रति तास आणि 2 HPमध्ये जवळपास 1.5 युनिट प्रति तास याचं पॉवर कन्झम्पशन आहे. त्याच्यानंतर ह्याचं जर वजन बघितलं ह्या मॉडेलचं तर 1 HPचं 26 किलो आहे जवळपास. त्याच्यानंतर 1.25 HPचं 28 किलो वजन आहे, 1.5 HPचं 30 किलो वजन आहे आणि 2 HPचं जवळपास 38 किलो वजन ह्या गिरणीचा आपण बघू शकतो. त्याच्यानंतर जे व्होल्टमीटर म्हणून एक नवीन फॅसिलिटी आली मित्रांनो, ज्या पहिल्या गिरण्या येत होत्या त्याच्यामध्ये साधे मॉडेल ते होते, त्याच्यामध्ये आपल्याला व्होल्टेज आपण बघू शकत नव्हतो. जर आपण हे बघू शकता आपण इथे दाखवा, इथे बघू शकता हे व्होल्टमीटर आहे, हे प्रत्येक गिरणीला आपल्याला दिसेल. हे जे व्होल्टमीटर आहे ना, समजा आपण इथं पॉवर सप्लाय दिला, पिन चालू केली आणि तर बघितलं तर जवळपास 240 व्होल्टेज आपल्याला घरामध्ये लागत असतं सिंगल फेसला. तर किती व्होल्टेज तुमच्या घरामध्ये आहे ह्या व्होल्टमीटरवरून आपल्याला कळायला मदत होते. तर अशी एक girni आहे, याची थोडक्यात माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे आणि डेमो पण करून दाखवणार आहे 1.5 HPचा, ज्यामध्ये ज्वारी असेल. तर आपण बघू ह्या गिरणीसोबत कोणकोणते स्पेअर पार्ट येतात. आपण बघू शकता ह्याच्यासोबत हे व्हील आहेत जे की आपण गिरणीला इथं जोडू शकतो आणि एका ठिकाणाहून दुसरीकडं नेण्यासाठी ह्या व्हीलचा वापर आपण करू शकतो. त्याच्यानंतर अशा दोन पिशव्या येतात. ही जी पिशवी आहे मित्रांनो, हे कव्हर आहे या गिरणीला झाकण्यासाठी आणि ही दुसरी जी पिशवी आहे ते घरगुती वापरासाठी किंवा कंपनीच्या जाहिरातीसाठी आपण कंपनीने इथं दिलेली आहे आपल्याला. त्याच्यानंतर जे ह्या गिरणीला अटॅच करण्यासाठी जे स्पेअर पार्ट सोबत येतात ते स्पेअर पार्ट अशा पद्धतीचे आहेत. हे आपण बघू शकतो, हे लिव्हर आहे ज्याला आपण दांडी पण म्हणू शकतो, जे की इथं जोडायचं असतं आणि ह्याच्या मदतीने आपण जे दळण आहे ते लहान मोठं पीठ आपण करू शकतो. त्याच्यानंतर एक सोबत ब्रश येतो असा girni साफ करण्यासाठी. त्याच्यानंतर हे असं एक जॉईनर येतं, ह्याला होपरला जॉईन करायचं असतं. हे होपरला कसं जोडायचं याचा एक सेपरेट व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईन. तो आपण बघू शकतो की होपरला हे जॉईनर कसं बसवायचं ते. त्याच्यानंतर ही एक अशी लहान पिशवी येते जे की आपण इथं बसवू शकतो, पीठ इकडे तिकडे उडू नये म्हणून. आणि त्याच्यानंतर हे असा एक पार्ट येतो जो की इथं बसवला जातो, मध्ये कचरा आणि घाण जाऊ नये म्हणून. आणि त्याच्यासोबत एक नट येत असतो असा, हा जो स्क्रू आहे तो ह्या ताटलीला आपण इथं जॉईन करू शकतो उचलण्यासाठी. असे हे स्पेअर पार्ट येतात मित्रांनो. अतिशय चांगल्या क्वालिटीची ही वस्तू आहे, ही girni आहे. ह्याची जी मोटर आहे ती प्युअर कॉपर वाइंडिंगची मोटर येते. मोटरला म्हणजे पॉवर कन्झम्पशन जर व्यवस्थित असेल तर अगदी चांगल्या प्रकारे दळण आपल्या घरामध्ये आपण दळू शकतो आणि अतिशय कमी जागेमध्ये ठेवून याचा वापर आपण दळणासाठी करू शकतो.
त्याच्यानंतर आपण बघणार आहेत की ह्या गिरणीमध्ये, ह्या मॉडेलमध्ये कोणकोणते धान्य किंवा मसाले किंवा डाळी आपण काढू शकतो. तर मित्रांनो, ह्या जात्याच्या गिरणीमध्ये जवळपास सर्व प्रकारची दळण, जसं की ज्वारी असेल, गहू असेल, तांदूळ असेल किंवा बाजरी असेल, अशा प्रकारचं दळण आपण याच्यामध्ये दळू शकतो. त्याच्यानंतर डाळीमध्ये हरभरा, मूग, उडीद आणि तूर असेल तर सर्व प्रकारच्या डाळी आपण याच्यामध्ये करू शकतो. जसं की मिलवर आपण डाळ तयार करून आणतो तशी डाळ याच्यामध्ये अतिशय चांगल्या क्वालिटीची तयार होते. त्याच्यानंतर मसाल्यामध्ये धने असेल किंवा हळद असेल तर इतर प्रकारचे मसाले आपण याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं घरी तयार करू शकतो. तर अशी ही चांगल्या क्वालिटीची girni आहे मित्रांनो. आपण ही ऑनलाईन ऑर्डर आम्हाला करू शकता. तर मित्रांनो, ही girni आपण मी तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे थोडक्यात. हे जे होपर आहे ते अशा पद्धतीनं बसलं जातं, वर बसवलं जातं. हे चार नट तुम्हाला खोलायचे आहेत. हे स्क्रू जे आहेत हे ढिले करायचे आहेत पूर्ण अशा पद्धतीनं. मी तुम्हाला हे पूर्ण काढून दाखवतो हे जातं कशा पद्धतीचं असतं, म्हणजे कोणाच्याही डोक्यात याच्याविषयी शंका असणार नाही की हे नेमके जाते कसे असतात. मी तुम्हाला सुरुवातीला पण दाखवलो की हा ॲम्ब्री स्टोन असतो, त्याला घडवायची गरज नसते, टकवायची गरज नसते. आपण पाहू शकता हे अशा पद्धतीचा हा वरचा पार्ट आहे या गिरणीचा. हे जातं वरचं जातं, जे की फक्त खालीवर होत असतं पीठ लहान मोठं होण्यासाठी हे जातं. आणि हा खालचा पार्ट आहे, हे खालचं जात आहे ह्या गिरणीचं. तर अशा पद्धतीची girni अतिशय चांगल्या क्वालिटीची आहे मित्रांनो, आपण ही ऑर्डर करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा होतोय, पण हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बारकाईने बघितला तर ह्या गिरणीची सेटिंग कशी करायची त्याच्यासाठी तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघायची गरज पडणार नाही. मी अतिशय बारकाईने हा डेमो तुम्हाला दाखवणार आहे, ज्यासाठी मी इथं हे 1.5 HPचं मॉडेल आहे समोर आपल्या स्टेनलेस स्टीलमध्ये टेबल टॉपमध्ये, आणि हे ज्वारी मी घेतलेली आहे. ह्या गिरणीवर ही ज्वारी कशी दळायची आणि ती सेटिंग कशी करायची ही पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ थोडा मोठा जरी होत असेल तरी बारकाईने बघा, जेणेकरून तुम्हाला याची सेटिंग पूर्ण लक्षात येईल. तर सुरुवात करूया मित्रांनो. सुरुवातीला जे असे हे जे येतं त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जे हे स्क्रू आहे तो स्क्रू तुम्हाला सुरुवातीला काढून ठेवायचा खाली. हे सेटिंग करण्यासाठी दिलेला असतो फक्त कंपनीने, ह्या स्क्रूची शक्यतो गरज पडत नाही. काय असतं ह्याच्यामध्ये जे आहे हा जो पार्ट आहे मित्रांनो, ह्या ज्या आट्या तुम्हाला दिसतात ह्या आट्या जर हे लिव्हर आपण ह्या दिशेनं जर फिरवलं तर आपण पाहू शकतो ह्या आट्या वर येत आहेत, वर येत आहेत, म्हणजे दोन्ही जात्यामध्ये गॅप होत आहे, दोन्ही जात्यामध्ये अंतर होत आहे. जातं फक्त खालचं फिरत असतं आणि वरचं जे जातं आहे ते खालीवरी होत असतं, जेणेकरून आपलं पीठ जे आहे ते लहान मोठं होत असतं, बारीक मोठं होत असतं. तर हे पाहू शकता आपण, मी ह्या दिशेनं जर फिरवलं तर हे ह्या आट्या वर येत आहेत, म्हणजे दोन्ही जात्यामध्ये अंतर पडत आहे, गॅप पडत आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, बारीक दळायचं. तर बारीक दळण्यासाठी काय करावं लागेल, हे जे लिव्हर आहे ते या दिशेनं फिरवावं लागेल. ही दांडी जेवढी फिरती तिथपर्यंत आपल्याला फिरवायचे, याचा काहीच विचार करायचा नाही. हे जे मार्किंग इथं दिलेलं आहे याचा काही विचार करायचा नाही. जेवढी फिरती तेवढी ही दांडी आपल्याला फिरवायची.
आणि इथपर्यंत हे आलं, याच्या पुढे जात नाही. याचा अर्थ दोन्ही जाते एकमेकांमध्ये फसलेले आहेत, अडकलेले आहेत. आता या पोझिशनला जर girni मी चालू केली बटन दाबून स्विच चालू करून, तर girni एखाद्या वेळी चालू होणार नाही, कारण दोन्ही जाते एकमेकामध्ये अडकलेले आपण पाहू शकता. मी स्विच चालू करतो आणि इथं बटन दाबून बघतोय, बघा फक्त आवाज येतो, कारण हे दोन्ही जाते एकमेकांमध्ये अडकलेले आहेत. आणि याच वेळी आपल्याला हे कन्फ्युजन होत असतं. तर आपल्याला काय करायचंय, तर बारीक दळण्यासाठी girni अगोदर रिकामी चालू करायला लागेल आणि नंतर आपल्याला दळण सोडायचंय. जर तुम्ही अगोदरच दळण सोडलं आणि girni चालू केली तर तसं होणार नाही, कारण girni जाम होऊन बसते, त्याच्यामध्ये लोड येतो. आता girni रिकामी चालू करण्यासाठी आपल्याला हे जे लिव्हर आहे ते परत आपल्याला लूज करायचे, म्हणजे एका राऊंडने फक्त याला लूज करायचे, मागे घ्यायचंय. आता पाहू शकतो आपण हे चालू होते, अशा पद्धतीने चालू होते. तर त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, हे जे होपर आहे हे मी खाली काढून ठेवतो. हे होपर आपल्याला वर ठेवायचं आहे. होपरला जे धान्य सोडायची जी पट्टी आहे, ही जी पट्टी आहे ते आपण पाहू शकतो, ही चालूही होत आहे, चालूही करता येते आणि बंद पण करता येते. चालू करता येते, ह्या बाजून पण बघू शकता, चालू होते आणि बंद पण होते. ह्याच्या मदतीने आपण धान्य आतमध्ये सोडू शकतो. तर हे होपर आपल्याला हे पट्टी बंद करून अशा पद्धतीने ही पट्टी बंद करून वर ठेवायचंय, त्याच्यानंतर रिकामी girni चालू करायची. चालू केल्यानंतर हे जे लिव्हर मी लूज केलं होतं ते लिव्हर परत या दिशेने फिरवून ज्या ठिकाणी आपण जाते टाईट केले होते, जिथं आपल्याला बारीक पीठ मिळणार आहे त्या ठिकाणी आणायचं आणि नंतर पीठ दळण सोडायचे, जेणेकरून आपलं दळणही वाटोळं होणार नाही. अशा पद्धतीने चालू करायचं. तर आता मी सुरुवातीला चालू करतो. त्याच्यानंतर हे जे जातं मी लूज केलं होतं ते जवळपास आणायचंय. जात्यामध्ये इथं घर्षण झालेलं आपल्याला दिसेल, जाते एकमेकाला घासले दिसतील. त्याच्यानंतर हे जे दळण आहे पट्टी बंद करून वर टाकायची. मी ज्वारी घेतलेली आहे इथं, आपण पाहू शकता, ते टाकतो. आता काय करायचंय, ज्यावेळी जात्याचं घर्षण होत आहे त्या पोझिशनला आपल्याला हे लिव्हर आणायचंय आणि नंतर ही पट्टी सोडायची. आपण पाहू शकता ही जी पट्टी आहे ते नंतर आपल्याला सोडायची. लगेच इथून बारीक पीठ आपल्याला पडायला लागेल. तिथं आपण या लिव्हरच्या साहाय्याने हे दळण देखील करू शकता मी. तर मित्रांनो, आपण पाहू शकतो अतिशय अतिशय चांगल्या पद्धतीचं दळण या गिरणीमध्ये निघतं, जे की ज्वारीचा डेमो आपण करून बघितलेला आहे. तर शेवटी दळण संपल्यानंतर आपल्याला काय करायचंय, हे जे लिव्हर आहे ते लूज करायचंय परत, जेणेकरून जात्यामध्ये घर्षण होणार नाही. अशा पद्धतीने दोन राऊंड याला लूज करायचंय, जेणेकरून मधली घाण जी आहे, मधले जे पूर्ण पीठ आहे ते बाहेर येणार आणि girni आपली ऑटोमॅटिक स्वच्छ होणार आहे. आणि त्याच्यानंतर हे बटन बंद करून आपल्याला ही girni बंद करायची. तर अशा पद्धतीचं हे दळण आपण काढून याच्यामध्ये डेमो बघितलेला आहे मित्रांनो. अतिशय चांगल्या क्वालिटीचं सर्व प्रकारचं दळण, डाळी आणि मसाले यामध्ये आपण करू शकतो आणि घरी स्वच्छ आणि ताजं पीठ आपण याच्यावर तयार करू शकतो. तर मित्रांनो, ही अशा पद्धतीची घरगुती पिठाची गिरणी ऑर्डर करण्यासाठी आम्ही जे आमचे कॉन्टॅक्ट नंबर आहे ते स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करून व्हॉट्सअप करून आपण आम्हाला ऑर्डर देऊ शकता. ऑर्डर दिल्यानंतर आम्ही काय करतो की जो तुम्ही आपला तुमचा ॲड्रेस देणार आहे त्या ॲड्रेसवर अशा पद्धतीची बुकिंग करतो, जे की ही ट्रान्सपोर्टची पावती आहे, ही बिहारी ट्रान्सपोर्टची ही पावती तुम्हाला आम्ही व्हॉट्सअप करणार आणि तुमच्या शहरामध्ये ज्यावेळी ती वस्तू पोहोचेल, girni पोहोचेल त्यावेळेस तुम्हाला आम्ही कळवणार की ती पोहोचलेली आहे म्हणून. त्यानंतर तुम्ही तिथून ते रिलीज करू शकता, डिलिव्हर करू शकता. तर अशा पद्धतीची girni ऑर्डर करण्यासाठी ह्या पद्धतीने आपण आम्हाला कॉन्टॅक्ट करून ऑर्डर देऊ शकता. हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे जेणेकरून ह्या वस्तूविषयी सर्वांना माहिती होईल. महाराष्ट्र आणि इतर राज्यात ह्या वस्तू आम्ही ट्रान्सपोर्ट आणि ST पार्सलच्या मदतीने पाठवत असतो. तर आपण आम्हाला नक्की ऑर्डर द्याल अशी अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो मित्रांनो. धन्यवाद.